नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. दिवाळीनंतर आता सगळीकडे लगीन सराईचा माहोल सुरू होईल. अनेक जण आता विवाहबंधनात देखील अडकणार आहेत. सेलिब्रिटीही त्याला अपवाद नाही. अशातच मराठीतील प्रसिद्ध अभिनेत्री tejaswini lonari देखील लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. तेजस्विनी लोणारीचा नुकताच साखरपुडा संपन्न झाला आहे. नुकतंच सोशल मीडियावर अभिनेत्रीच्या साखरपुड्याचे फोटो समोर आले आहेत. अभिनेत्री tejaswini lonari राजकीय कुटुंबाची सून होणार असल्याची बाब समोर आली आहे. शिवसेना युवा नेते समाधान सरवणकर यांच्यासोबत तिने साखरपुडा केला असून समाधान सरवणकर हे शिवसेना शिंदे गटाचे नेते सदा सरवणकर यांचे सुपुत्र आहेत. या प्रसंगी अनेक मान्यवर, राजकीय नेते आणि मराठी चित्रपटसृष्टीतील दिग्गज कलाकारांनी उपस्थिती लावली आहे. सध्या सोशल मीडियावर साखरपुड्याचे फोटो चर्चेत असून चाहत्यांनी तिला साखरपुड्याच्या भरभरून शुभेच्छा दिल्या आहेत.